आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आपल्याला माहितच आहे की सध्या निवडणुकांचे दिवस आहेत आणि या निवडणुकांच्या दिवसामध्ये चर्चा असते ती फक्त कुणाला उमेदवारी मिळणार, कुणाची भूमिका काय आहे. तर कुणाची भूमिका काय आहे हे जाणून घेण्यासाठी Live Marathi घेऊन येत आहे एक नवीन मालिका, माझी भूमिका. तर यामध्ये आपण विविध उमेदवार, इच्छुक उमेदवार किंवा सध्या जे आमदार पदावर कार्यरत आहेत त्यांच्या भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की कोल्हापूर शहर हे ऐतिहासिक असं कोल्हापूर शहर ताराराणी महाराणी ताराराणी यांनी वसवलं आणि याच शहरातल्या पहिल्या महिला आमदार म्हणून जयश्रीताईंचा उल्लेख केला जातो. त्यांनी ते कर्तबगारी करून दाखवलेली आहे. तर या संदर्भात यापुढची त्यांची भूमिका काय असणार आहे, कशी वाटचाल असणार आहे, त्यांचा अजेंडा काय असणार आहे, या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्यासाठी आज ताई इथे आहेत. ताई, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर साधारणपणे जसं की आमदार चंद्रकांत जाधव यांनी तब्बल दहा वर्षानंतर काँग्रेसला इकडे चांगली अवस्था आणून दिली किंवा त्यांच्या खूप काही अपेक्षा होत्या, कामांचं स्वरूप काय काय, शहराचं स्वरूप त्यांना बदलायचं होतं, व्यापार असेल, समाजसेवा असेल, तर या सगळ्या गोष्टीमध्ये काम करत असताना, घरामध्ये चर्चा करत असताना राजकारणात येण्यासंदर्भात किती वेळा चर्चा व्हायची किंवा त्यांचं राजकारणात येण्याचं कारण काय?
आत्ताच तुम्ही म्हटलं की अण्णा खरं म्हणजे राजकारणात येण्याचं कारण कोणतं, तर अण्णा हे खरे समाजसेवक होते आणि समाजाचे काही मूलभूत प्रश्न होते आणि ते जर सोडवायचे असेल तर राजकारणात येणं गरजेचं आहे. आणि काही म्हणजे त्यांच्या समस्या असतील, म्हणजे ज्या उद्योग उद्योगाच्या समस्या वगैरे असतील त्या सोडवण्यासाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, लोकांना न्याय देण्यासाठी आपण या राजकारणात यावं आणि आमदारकी लढवावी असं त्यांची इच्छा झाली म्हणून ते राजकारणात आले.
एकतर खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं काम चालू होतं आणि असंच हे काम सुरू असतानाच अचानक ते आपल्यातून निघून गेले. त्यानंतर एकीकडे त्यांच्या जाण्याचं दुःख आणि दुसरीकडे त्यांनी जे काम सुरू केलं होतं ते पुढे नेण्याचं एक आव्हान. तर ह्या आव्हानांच्या कितपत तुम्ही एकरूप झालात किंवा कुठंपर्यंत आपण ते त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकलो, तुम्हाला काय वाटतं?
मी आता जवळजवळ त्यांच्याबरोबर एक संसारात सदतीस वर्ष होते, पण त्यांचं जवळून त्यांना बघितले. कायम लोकांचं काम करायची त्यांना इच्छा असायची किंवा त्यांच्याकडे आलेला कोणताही मनुष्य कधी रित्या हातानं कधी परत गेलेला नाहीये. त्या त्यांचं प्रत्येकाचं त्यांनी काम केलंय, परंतु त्यांचं दवाखान्यात म्हणजे ज्यावेळी करोना झाला, लोकांची मदत असेल किंवा पूरग्रस्तांना मदत असेल, ह्या सगळ्या मदती मी जवळून बघितली आणि लोकांच्या मदतीसाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलं असं म्हणायला काय हरकत नाही. पण अचानक त्यांच्या जाण्याने खरं म्हणजे मला, मी त्यांच्या जवळून काम बघितलं होतं आणि त्यांच्या जाण्याने दुःखाचा डोंगर म्हणजे माझ्यावर कोसळला. कारण जाताना शेवटी एवढंच म्हणाले की तुम्ही म्हणजे मी ज्यावेळी त्यांच्याबरोबर जाणार होते त्यावेळी मी येते म्हटलं तर मला म्हटले नाही नाही हे तुम्हाला सांभाळायचं आहे असं म्हटले. मला वाटलं ते आजार आहेत म्हणून घरचं सांभाळ, पण आयुष्यात हे असं शेवटी असं घडणार होतं, हे माझ्यासाठी दुःखदच होतं आहे. आणि त्यांचं हे सांभाळायसाठी मी पुन्हा म्हटलं निर्णय घेतला की माझे सगळे जे हे म पाठबळ देणारे बंटी साहेब असतील, त्याचप्रमाणे राजे घराणे, या सगळ्यांनी आणि माझ्या कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेनं मला जास्तीत जास्त अण्णांच्या माघारी मदत केली, म्हणून तर मी या म्हणजे याच्यामध्ये मी उभी राहिले आणि त्यांनी जबाबदारी माझी घेऊन त्यांनी मला इथपर्यंत आणलं.
तुमच्या पोटनिवडणुकीला भावनिक निवडणूक म्हणून संबोधलं गेलं आणि यामुळे तुमचा विजय झाला असं बोललं जातं, यावर काय सांगाल?
शंभर टक्के निवडणूक ही भावनिक होती, कारण अण्णांनी स्वप्न पाहिलं होतं की कोल्हापूरचा विकास करण्याचं, ते स्वप्न अपूर्ण राहिलं. आज मला वाटतं की ज्यावेळी अण्णा गेले त्यांची स्वप्नता स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी आज बंटी साहेब असतील ते माझ्या पाठीशी भावाप्रमाणे उभे राहिले खंबीरपणे आणि सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कोल्हापूरच्या जनतेनं अण्णांच्या माघारी माझी जबाबदारी घेतली, म्हणून ही निवडणूक भावनिक होती.
यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीसह इतर पक्षही कोल्हापूर उत्तर मतदारसंघावर आपला प्रबळ दावा सांगतायत, याबद्दल काय सांगाल? तुम्ही निवडणूक लढवणार आहात की नाही?
लोकशाहीमध्ये निव निवडणूक लढवण्याचा सर्वांना अधिकार आहे आणि खरं म्हणजे कोल्हापूरचे म्हणजे विद्यमान आमदार म्हणून माझी दावेदारी निश्चित आहे.
तुम्ही तुमची दावेदारी प्रबळ का मानता? अशा वेळी इतर सहकारी पक्षांना त्यांची काय भूमिका ठेवावी असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे अण्णा निवडून आले आणि अण्णा करोना झाला, अण्णा त्याच्यामध्ये गेले, त्यांची अनेक स्वप्न अपुरी राहिली आणि ही स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी मी राजकारणात आले. आणि ज्यावेळी आमची निवडणूक झाली त्यावेळी हे फोडाफोडीच्या राजकारणात हे राजकारण बदलले गेले आणि आम्ही विरोधी पक्षात आलो आणि विरोधी पक्षात आल्यामुळे आमची अनेक कामं प्रलंबित राहिली. प्रत्येक वेळी आम्ही आम्ही कामासाठी म्हणजे प्रश्न मांडले, परंतु आम्ही विरोधक म्हणून आमची कामं कुठलीही झालेली नाहीत. आणि ही कामं पुढं जर मला आता करायची असेल तर आज महाविकास आघाडी सत्तेवर आल्यावर आम्ही नक्की या इलेक्शन नंतर काम करू एवढीच माझी इच्छा आहे, म्हणून मला वाटतं ही इलेक्शन लढवावी.
गेल्या दोन अडीच वर्षामध्ये एक महिला आमदार म्हणून काम करत असताना काही अडचणी जाणवल्या का तुम्हाला?
मी एक महिला आमदार असल्यामुळे मला म्हणजे प्रशासकीय पातळीवर कोणताही त्रास झालेला नाही, परंतु राजकीय पातळीवर विरोधकांनी खूप त्रास दिला दिला कारण काही माझी कामं असायची त्या कामाच्या आडवे येऊन आम्हाला त्याचा त्रास झाला. आज जनतेने नाकारलेली व्यक्ती आहे ती निधी मिळाला म्हणून ढोल वाजवत आहे. खरं म्हणजे ह्या ह्या व्यक्तीला शासन निधी देईल का हे कोल्हापुरी स्वाभिमानी जनतेला माहित आहे. राजकारण हा आमचा व्यवसाय नाही, पण कोल्हापुरातील अनेक म्हणजे विरोधकांनी आमच्या आडवे येऊन आम्हाला राजकारणात त्रास दिलाय.
आमदार म्हणून काम करत असताना पक्षातील इतर नेत्यांची तुम्हाला कितपत मदत झाली?
आमदार म्हणून काम करत असताना महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी मला मदत केली, चांगले मार्गदर्शन केले, म्हणून तर मी हे काम करू शकले.
शहरामध्ये आजही अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. रंकाळ्याचा प्रश्न असो, गांधी मैदान असो किंवा रस्त्याचा प्रश्न असो, आणखी अजूनही हे प्रश्न मार्गी लागलेले नाहीत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे विविध योजनेतून मला निधी मिळावा म्हणून मी पाठपुरावा करत आहे, परंतु विरोधक म्हणून मला मला डावलले जात आहे. आज मला वाटतं की ज्यावेळी बंटीसाहेब पालकमंत्री होते त्यावेळी मुंबईमध्ये बैठक झाली. ऋतुराज दादा आणि मला वाटतं चंद्रकांत जाधव ह्या बैठकीमध्ये होते. त्यांनी आपल्याला म्हणजे शंभर कोटीची रस्त्यासाठी त्यांनी मागणी केली, पण हे रस्ते का पाहिजेत हे कोल्हापूरसाठी हे त्यांनी सांगितले. आणि आज जे जे बैठकीत शांत बसणारे आहेत ते ती लोक आपल्या आपल्याला श्रेय घेतात. खरं म्हणजे हे हे रस्त्यासाठी काम चंद्रकांत अण्णा आणि बंटी साहेबांनी मंजूर करून आणलं होतं. त्यामुळे मी असं म्हणेन की आता रस्त्याची अवस्था काय आहे तुम्ही पाहताय.
आगामी निवडणुकीमध्ये तुम्ही पुन्हा एकदा तुमची दावेदारी सांगत आहात, तुमचा भविष्यामध्ये काय अजेंडा असणार आहे?
कोल्हापूरचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामध्ये कोल्हापूरची हद्दवाढ असेल, बऱ्याच दिवसापासून हद्दवाढ होणं म्हणजे प्रश्न हा प्रलंबित आहे. आणि कोल्हापूरच्या विधानभवनात एकमेव म्हणजे आमदार असेल की मी हा प्रश्न मांडले, परंतु हद्दवाढ होणं गरजेचं आहे, तरच कोल्हापूरचा विकास होईल असं मी म्हणते. त्याचप्रमाणे शाहू मिल बंद अवस्थेत आहे. शाहू मिलमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे यासाठी मी प्रयत्न करीत आहे आणि ते लवकरात लवकर व्हावे हाच माझा प्रयत्न असेल. महालक्ष्मी विकास आराखडा, कोल्हापूर रंकाळा सुशोभीकरण असेल किंवा अनेक ग्राउंड्स असतील, शहरातील उद्याने, महापालिका आकृतीबंध अशी अनेक कामं आहेत जी होणं गरजेचं आहे आणि हेही कामं करायचा मी नक्कीच प्रयत्न करीन. कोल्हापूरचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. आज अनेक ठिकाणी पाणी व्यवस्थित मिळत नाही, याला महापालिका जबाबदार आहे. महापालिकेनेही आम्ही जुनी पा पाणी पुरवठा योजना ती सक्षम करावी असे मी वारंवार सांगत होतो, पण अजूनही त्यांनी सक्षम केलेली नाही. तर ही महापालिकेची बाबत जबाबदारी आहे की ही पाणी पुरवठा सक्षम केली पाहिजे. आदरणीय बंटी साहेबांनी थेट पाईपलाईन योजना शहरामध्ये आणलेली आहे, परंतु शहरातील अंतर्गत व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे पाणी सर्वांना व्यवस्थित मिळत नाही आणि हे पाणी व्यवस्थित मिळायचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
विरोधकांचे आव्हान तुम्ही कितपत मानता? इथून पुढे तुम्ही शहराची जबाबदारी घेण्यास स्वतः सक्षम आहात का? काय वाटतं तुम्हाला?
मी कोल्हापूरच्या विकासाचा लेखाजोखा आता मांडला आहे आणि कोल्हापूरचे सर्व हे प्रश्न सोडवण्यासाठी मी सक्षम आहे. कोल्हापूरचा विकास कोण करत आहे आणि विकासाचे राजकारण कोण करत आहे हे कोल्हापूरच्या जनतेला माहिती आहे. राजकारण हे आमच्यासाठी समाजकारण आहे. स्वाभिमानी जनतेच्या पाठबळावर मी आमदार म्हणून कोल्हापूरचा विकास करण्यास मी खमकी आहे आणि अण्णांचे स्वप्न पूर्ण करण्यास मी कटिबद्ध आहे, एवढंच मी सांगेन.
तर कोल्हापुरातील स्वाभिमानी जनतेच्या पाठबळावर आमदार म्हणून या शहराचा विकास करण्यासाठी मी खमकी आहे असं अतिशय स्वाभिमानपूर्ण उद्गार, स्वाभिमानपूर्ण निर्धार व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर अण्णांचं जे कोल्हापूर शहराच्या विकासाचं जे स्वप्न होतं ते स्वप्नही ते पूर्ण करण्यासाठी सक्षम आहेत असं छातीठोकपणे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यांची भूमिका ही आता जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि या पूर्ण या पुढच्या कालावधीमध्ये, निवडणुकीच्या संपूर्ण कालावधीमध्ये त्या उत्तर मतदारसंघातून अतिशय प्रबळ दावेदार आहेत हे त्यांनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलेलं आहे. याच पद्धतीनं आणखीन काही उमेदवारांच्या भूमिका, आणखीन काही उमेदवारांची मतं आपण जाणून घेणार आहोत या कार्यक्रमात. पाहत राहा Live Marathi.